नमस्कार मित्रांनो, मी अमोल पाटील. माझ्या Er Amol Patil या चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना एक मोठा जिताडा, साधारणतः एक त्याचं वजन आहे ना बारा ते तेरा किलो. जिताडा म्हणजे त्याला आम्ही काने असं बोलतो, काही ठिकाणी त्याला कोमट बोलतात, काही ठिकाणी त्याला बारामुंडी म्हणतात. अशी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी त्यांच्या एरियानुसार ती नावं असतात. आम्ही त्याला काने असं म्हणतो. ही काने आम्हाला आहेत ना होडीवरतून आम्ही ज्यावेळी परत येत होतो त्यावेळी आम्हाला ती दिसली. तर ती आम्ही कशी पकडली त्याचा पूर्ण व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आज आम्हाला होडीवरती आहे ना मोठा वाघला, वाघला म्हणजे पाकट मासा मिळाला. रेग्युलर मिळतच असतात पाकट मासे, पण हा वाघला बऱ्यापैकी मोठा होता, साधारणतः आठ किलोचा वाघला होता. तर त्याचाही व्हिडिओ आहे ना मी या व्हिडिओच्या शेवटी अपलोड केला आहे, तोही नक्की बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना न स्किप करता अगदी शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये आम्ही त्या कानेला ना कशी पकडली ते पूर्णपणे मी दाखवले, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत अगदी पूर्णपणे बघा.
रे तो नाही जमणार तो बघितला तो शूटिंग तीच आहे.
करील बरं बोलू नको.
इकडे
हा बंद करू.
तो वरची भेंडा जरा धारा दिली म्हणजे वरची वरची पण सोडची, वर भेंडा नाही तरी
तू गडबड करू नकोस ना.
वर वर धरून ठेव, वर धरून ठेव.
आधी ते बघ.
शूटिंग करा बरोबर.
हा खाली तरी हात ठेवा ना.
हल्ला गेला रे ते थांब ना. हा थांब रे, थांब. सगळे दोन सगळे पेड गेले पाहिजे. थांब, तिला पिटली आला ते
बस बस उभी आहे.
हे सर्व आहे बरोबर.
हे शूटिंग कर, इकडे इकडे.
ठीक आहे.
ए बाबा, तू माहिती आहे ना, नांगरे फिरव ना.
चौकास दिल्ली जिल्हा सोडा खाली,
हा ठेवलाय.
खाली जिल्हा सोडा. कल्याण बघ इकडे माझ्या इकडे आहे.
हा
खाली बघ, खाली बघ. दिल्ली सोड, दिल्ली दिल्ली सोड, दिल्ली सोड, सोड सोड दिल्ली. जाऊन दे, जाऊन दे. वर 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 उचल जरा.
पप्पा पप्पा तुम्ही जरा जरा खाल्ला घ्या, जरा खाल्ला.
हा हा
आणि नेमकी अडकलेला.
थांब थांब, जाईल ती, जाईल ती. तू वर, अरे वर जरा झाला ना, जरा
हॅलो काका उचला.
काका काय करतोय रे?
उचलून धर असा. थांब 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 जरा.
हा काय गावते गावते. हा
पप्पा जर तुम्ही वाडा ना, माझ्या इथनं अडकला जाळा खालचा.
हा बोल बोल.
गेले गेले. आता दिल्ली सोडा, लगेच दिल्ली सोडा.
अरे कांदे गावले.
आज जाऊन दे. थांब थांब, जाते जाते.
अरे माझा काय संबंध, तू बोलशील तेव्हा ना.
थांब थांब थांब. हा असं उचलून धर. दिल्ली सोडा, दिल्ली सोडा, दिल्ली सोडा. सोड दिल्ली, सोड दिल्ली, सोड दिल्ली, सोड दिल्ली. हा सोड दिल्ली, सोड दिल्ली.
गाव गाव
हा
गाव.
थांब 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 जरा येऊन दे.
अरे अशी ठेवायची होती, काय नाही.
सर्वेश पुढे ये, सर्वेश पुढे ये, पाण्यात ये.
आता चार बेड
इकडे बरेच
गेले की वर उचले की. थांब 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 थांब, नको जाऊन दे.
थांब थांब थांब, सोड सोडून दे, सोड.
दिल्ली सोड, दिल्ली सोड.
सोडलं मी काय
जरा वरती हे कर.
सोडली. आता घे जाते माहिती. हा लक्ष गेलं म्हणजे किती आलं.
हा थांब थांब, हे करू नको.
खाली अडकलाय, ताट आहे खाली, खाली ताट आहे, खाली करपात अडकलाय.
नाही नाही.
महाग नाही लागला तिला,
येऊन जाऊ दे तिला.
हा
महाग नाही.
आता ही कानय पकडलेली आहे आम्ही, एवढी मोठी कानय.
ए ते थांब, तिकडे जाऊ. अमोल पुढे नको जाऊ. हा असं टाकते तिकडे. खालना उचल पुन्हा, खालना उचल. हा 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 अमोल तिकडे धर.
ताट नको देऊ, ताट नको देऊ.
हा नाही आली आली ती बरी झाली. थांब, काय करू
हा ताट धरू नको.
बरी जाई की ट्रेन बघ तुझे. हा बरं. थांब थांब थांब, अशी धर धर त्यांना. चल
अरे गुत्ता करून टाकला ना साप, ते सोडवायला लागेल.
सर्वेश इकडून कर, सर्वेश इकडून कर, इकडून कर, इकडून अरे
लागलंय ना तिला, तोंडाला जरासा लागलाय.
वाव जबरदस्त. थांब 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 थांब, हलवू नको, थांब. काय शूटिंग करायचं?
असं तरी घाल.
हात वाजला का तिकडे? ते राज, हात वाजला का?
हा
हे याच्यात अटकली आहे काय काय याच्यामध्ये?
कल्ला अडकला तिला.
कल्ला अटकलाय. आणि तो वर कर, वर कर, थांब, तोंडावर मारेल.
शिफ्टे जाऊ, शिफ्टे जाऊ.
थोबाड फोडला होता याचा कसा थोबाड
मग
असं असं तिकडून तिकडून काढा.
वाटा.
फटका बसेल हं.
तो कसा हुशार आहे,
हुशार काय आणि गावाला थोबाड विचार वाटावलं.
हे.
आज सवय आहे ना.
ए हात गावाला मग चावील बिल
ते नाही काय
तुला उचलणार आहे की एवढी काय?
शेकरच आहे आतमध्ये नाही काय
अरे उचलणार खाडी रक्त बिक्त ये
जाबडात झाला
नाही, दात बीत नाही त्याला,
त्या बरोबर केवढी आहे हाताला लागली हो,
तशीच धरतात ती. चौकास चौकास
ती गावायला लागली ना.
शेकरामुळे जास्त खराब करू नका,
हा त्याच्या लगेच बांधायला असं नाही.
हेच काय
उचलतोय का ते एवढ्या हाताने त्या चालेल ती खाली शेपटीवर चालेल जाबडात झाला.
एवढी काय उचलणार तुला ती बारा किलोच्या पुढे आहे ती.
आता आता काटा बिटा लागेल बा,
जिवंत आहे ना ती, मस्ती करतोय.
नाही तर काय थांब जरा.
जरा मरून दे मग, जरा ते घरात मध्ये येऊन दे काढा फोटो.
हे व्हिडिओ नको करू, फोटो काढ.
आ, एक.
धडपड होईल नाही तर शूटिंग करतोय मग वाटला. आई बघा बघा या
अंधारू.
धोरण्यात हात दुखले मारते, चहा पिऊन दे जरा.
कुर्ल्या टाका मग जरा चहा दिशी पप्पांना.
नाही फक्त हे डोळे आहेत ना, नाही, म्हणजे खालचे डोळे, खालचे डोळे, वरचं नाक आहे.
त्याला मग चहा देतो. तो नाक नाही मला नाही वाटत, मार लागली तिथे.
कुठे? तो नाही, तो नाही, हा हा ना काय
एका साईडला कसा असेल? हा तो नाक आहे
अरे खाली तोड इथे आहे, समोर डोळ्यांच्या खाली आहे.
त्याच्यावर राहील ना.
हा दीदी काय फोटो.
ए, अमू.
हे महे महे.
भारी.
मुलं आधी त्याचा जगतोय की मरतोय त्याचा लपड.
मुन्नाला घे.
ए, अहो, अहो, ए, उडतंय उडतंय.
मोठा आहे त्याच्यापेक्षा, तो कॉईन लहान आहे.
कनेक्ट नाही होत.
कौला मला काढतो तो.
त्याच्यावर मरतोय का जगतोय?
आंघोळीला पाणी दे.
होतंय होतंय होतंय.
रोबोट सारखा आहे ना असा.
ते काढ.
मी
अरे मुन्ना मरतोय रे.